बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना आमच्या.
गाणी म्हणा नको, गाणी म्हणा नको.
काय
ह्या सगळं प्लॅस्टिक पिशवी ठेवलंय त्याच्यात त्या सगळा व्यवस्थित भरून ठेव.
माका पण माहिती भरून ठेवचा म्हणून नाही तोंडात काय मारू काय
तोंडात गाणी मनाचे दिवस होते, लोकांची उतरून झाली. कधी उतरतलं? ह्याच्यात धूळ बसली काय उतरतलं?
म्हणून असा दिलंय काय कामच करताय ना सगळा.
काम करतय. सकाळी उठलं किती वाजता? अकरा वाजता उठलं.
तर जागरण होती अकरा दिवसाची, समजलं ना, म्हणून एक एक तास वाढत वाढत शेवटच्या दिवशी अकरा तास झोपलंय.
अकरा तास झोपलं. काढ पटकन धूळ बसायच्या आधी.
काय बोलवायच्या आधी काढ अजून या या सगळ्या काढूचा ना तुका काय
मग त्या काढून टाक. कधी काढतलं? उद्या सकाळी उठशी निघायची, मग काढतलं कोण? मी काढू?
मी काढू घालतो ना बरा बाबू, थै वाजला थै वाजला, माझी ही मैत्रीण येऊच्या, माझी ती मैत्रीण येऊच्या, सांगतो ना बरा, काढताना माझी मदत करून नाही समज.
काढताना मदत माका कामावर.
तुका कामच नाका पण कामावर समजलं ना, उद्या कामावर जायचा म्हणून सगळा करतोय.
हो काय कामा? माका माका भांडे शेण पाणी सगळा करूचा, तसा तुका करूचा. उठान भाकरी खाऊन होय बसाचा, बाकी काय नाही.
आज भाजलेलं भाजलेलं भाकरी हा
भाजलं नाही तर तुका बघूक नको.
ए वाडग्यात चाय ओतून खाल्लं होती, खाली बुडवून होती.
हो हा, खारी बुडवून खाल्ले. गावली खारी खंय तुका? भाकरी नाही गावली?
भाकरी नाही गावली म्हणूनच खाऊ नाही ठेवशील ठेवशील काय डब्यात भाकरी होती.
हो, डब्यात भाकरी होती, डब्यात. आरते परते जमला तुमका तर खातला.
गणपती असलं तोंड वाईट गप होता, गणपती गेल्याबरोबर तुझा सुरू झालो किले.
तर सुरू झालो किलेस. माझं किलेसच होता तुमका, सोन बोलतोय म्हणून किलेस होता.
होय होय जा आता करतोय मी माझा काम.
कर नाही येऊचय मी, होय तर कर.
होय तर कर.